वय वाढलेलं दिसतंय. वाढदिवस साजरे केले जातात, ते केक आणायचे, मेणबत्त्या पेटवायच्या, मग केकवर थुंकायचं आणि मग आप जिओ हजारो साल, साल के दिन हो, साल के दिन हो 50,000. 50 वर्ष नीट जगता येत नाही, घरची वैतागल्या. ज्ञानोबाराय म्हणतात मरणासाठी नवस करतात घरचे. काय करतात कळालं तर पहा मी काय बोललो ते. मी कधी कधी विचार करतो असं जगू नये, जगावं तर असं. मी नेहमी सांगितलं, इतकं सुंदर जगावं आमच्या काळूराम दादांसारखं. या निंबाळकर घराण्यानं क्रांती केली, शौर्यातही पुढं, अर्थक्रांतीत पुढं, ज्ञानात पुढं, देशसेवेत पुढं, समाजसेवेत पुढं आणि अध्यात्मामध्ये सुद्धा रत असलेलं कुटुंब म्हणजे इतिहास कालापासून आजपर्यंत निंबाळकर घराणं आहे. वाक्य ध्यानात ठेवा. आणि म्हणून या घराण्यानं एक वेगळी क्रांती केली. मायबा जगावं तर असं जगावं. ज्ञानोबाराय म्हणतात विचार करणारे कैक आहेत, विचारामध्ये शूर असलेली माणसं कमी आहेत. विचारामध्ये शूर असलेली माणसं कमी आहेत. काही वरून भरलेली दिसतात बरं का, आतून रिकामी आहेत. परमार्थात सुद्धा अशी बरीच माणसं आहेत. 12 टिळे सोडून 15 टिळे लावतात. अलंकार एक माळ सोडून 15 माळा घालतील.
हा प्रशांत.
सिद्धांत चांगले, स्वर चांगला आहे, चिंतन चांगलं आहे, रोज हरिपाठ आहे, रोज काकडा आहे, रोज ओव्या आहे, पण आतून रिकामा आहे.
काय झालं? एकदा संदेशला कॉल करतो का? मी इव्हेंटमध्ये आहे.
एवढंच नाही, श्रीमंतांच्या बाबतीत असं आहे, भाषण करताना यांचे विचार श्रीमंत आहे, आचरण दरिद्री आहे. काय बोललो मी कळत असेल तर पहा, अशी काही माणसं आहेत ज्यांचे विचार श्रीमंत आहे, आचरण दरिद्री भिकारी आहे. आणि याचं उत्तम उदाहरण मी परवा दिवशी सुद्धा बोललो, आजही बोलतो. दुसऱ्याचं लेकरू आपल्या घरी करून आणायचं लग्न आणि त्यानं घड्याळ घ्यावं आपल्या लेकराला, त्यानं गाड्या घ्याव्यात, आणि त्यानं आपल्याला 50 किलो 50 तोळे सोनं द्यावं, 10 किलो चांदी द्यावी. अरे पोरं जन्माला कशाला घातली, एवढी धमक नव्हती. आणि घातलं जन्माला तर सोडून द्यायचं बिगर लग्नाचं, दुसऱ्याच्या लेकराचं का वाटत. आणि पोरीच्या आईबापांनी सुद्धा ध्यानात ठेवायचं बरं का. मायबाप हात जोडून सांगतो, आज मी नाशिकला सकाळचं कीर्तन केलं, जाताना मला तुमच्या पुण्यातून वडगाव धायरीच्या तिथून एका बाईचा फोन होता. लातूरवरून पोट भरायला आलेली माणसं आहेत, फोन सुद्धा लावता येत नाही मायबाप, दुसऱ्याकडून लावून घेतला. नवरा सिक्युरिटीचं काम करतो, कॅडबरी कंपनी आहे कुठं मला माहिती नाही, तिथं सिक्युरिटीचं काम करतो. आणि ती बाई शाळेच्या गाडीवर आहे पोरांना चढवायला आणि उतरायला मावशी म्हणून. पोरीला शिकवलं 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 शिकवलं, ग्रॅज्युएट झाली पोरगी, आणि पोरीनं झोपडपट्टीतल्या पोराबरोबर लग्न केलंय. परवाच्या दिवशी रडत होती रे, आता कसं तोंड दाखवू, ऍसिड पिली ती आई.
ओठ भाजलेत, झोपू नये. मला म्हणे महाराज मला जगल्यानंतर तुमचा चेहरा पुढे आठवला. एकदा मी झी टॉकीजला तुमचं कीर्तन ऐकलं आणि त्यात तुम्ही सांगितलं होतं की ती म्हणत होती असं कसं गाढव सरकार <laughs> का 9 महिने मी तिला पोटात वाढवलं आणि आता आमचा तिच्यावर अधिकार नाही. ती मला म्हणत होती महाराज तुम्ही सांगितलं होतं आणि खरं मलाही आठवतं मी सांगितलं होतं, सरकार म्हणते लेक जन्माला घाला, घालू आम्ही, शिकू तिला, वाढवू तिला, तिला प्रतिभाताई पाटील सुद्धा करू, पण सरकारनं स्टॅम्प पेपरवर लिहून द्यावं की आई बापाची सही झाल्याशिवाय पोरीचं लग्न ग्राह्य धरणार नाही. काय बोललो मी कळालं तर पहा. तिला ते आठवलं आणि आज ती रडत होती माझ्याजवळ. ए पोरीच्या आईबापांनी सुद्धा ध्यानात ठेवायचं, फॉर्च्युनर गाडी, 50 तोळे सोनं, 10 किलो चांदी एखाद्या गरीब पोराला दिली ना तो त्या लेकीचा फोटो ठेवून रोज पूजा करीन. वाक्य ध्यानात ठेवा. तुम्ही भिकारी आहात विचारानं. किती आहात तुम्ही? भिकारी आहात विचारानं. तुम्हाला लेक जन्माला घातली पण कुठं द्यायची हे कळत नाही. पार्था बहुते परी देखीजे विचार शुरी. विचार नाही माणसं, विचार प्रत्येकाकडे आहे. जिम मध्ये जायला लागला म्हणजे काय लगेच मसल तयार होतात का मला सांगा? लाल मातीत जायला लागला म्हणजे काय लगेच डाव कळतात का? त्याला काही वेळ जावा लागतो. तसं विचार सगळ्यांकडे आहे पण आचरणानं शून्य आहेत माणसं. आणि आचर पा आणि श्रीमंत सुद्धा भाषण करताना पा, देश सुधारला पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, दवाखाने निघाले पाहिजे, पण दान मात्र 1 रुपया देत नाही. दान मात्र गरीब देतात. कळालं तर पहा मी काय बोललो. विचारानं श्रीमंत आहे, आचरणानं दरिद्री आहे. करोडपती काही काय, मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, उद्योगपती आहे, पण भारतातला गरीब मात्र उपवाशी आहे. आणि तो जर जेवत असेल तर फक्त तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जेवतो. कुठं जेवतो कळालं तर पहा. माझे संत विचाराने श्रीमंत आहे आणि आचरणाने श्रीमंत आहे. त्यांनी दुकान घातलाय, हे जगण्याचं वैभव आहे.
घातला दुकान देती आली दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार.
घातला दुकान देती आली दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार.
संत उदार उदार भरले अनंत भांडार भांडार, संत उदार उदार भरले अनंत भांडार, भरले अनंत भांडार, भरले
अनंत भांडार.
हे संत उदार उदार भरले अनंत भांडार भांडार. संत उदार उदार भरले अनंत भांडार, भरले अनंत भांडार, भरले अनंत भांडार.
म्हणून विचारानं शूर असलं पाहिजे, नुसतं वय वाढून चालत नाही. ऐका, अशी कैक वय वाढणारी माणसं आहे, वय वाढलं की डिप्रेशन मध्ये जातात, अशी कैक आहे महाराज. मी नेहमी सांगितलं, आताच्या तरुण पिढीला जगणं कळालंय, ती इन्व्हॉल्व्ह होत नाही कशात, बरं का. फॉरेनमध्ये 18 वर्षाचं पोरगं झालं ना, त्याला आईबाप मोकळं करून टाकतात, तुझं तू जग, आमचं आम्ही जगू. आजही ब्राह्मण कुटुंबियांमध्ये अशी काही कुटुंबीय पहा, मुलाचं लग्न व्हायच्या अगोदर त्याला फ्लॅट घेऊन देतात, आम्ही तुझ्या बरोबर आहे पण इथून पुढे जगायचंय तुला. आणि आपली येडपट नातवंड होतपर्यंत सांभाळत राहतात, कारण ती गुंतल्यात त्याच्यात. किती गुंतल्यात. <laughs> मी कधी कधी विचार करतो, आम्हाला कळत नाही. काल परवा माझा मित्र आणि मी चाललो होतो बरं का, तुमच्या भाषेत बुवा बुवा, दोघंही कीर्तनकार. आता बुवा शब्दाचं मिनिंग कळालं नाही म्हणून बरं आहे, तो इंग्रजी आमदानीतला शब्द आहे, BUA, बुवा म्हणजे अजगर, जे काहीच काम करत नाही, खाऊन झोपत. आता आमच्यातलं त्यातलं मिनिंग कळालं नाही म्हणून ते लावण्यात महाराज आनंद वाटला आम्हाला. पण त्याचं काय करावं, म्हणजे आम्ही दोघे जण चाललो होतो आणि एक जण म्हशीला धरून चालला होता बरं का, म्हशीला धरून चालला होता. मी म्हणलो बघा या आवरा होत्या पोरांना पार वैताग आला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
हो, ज्यांची लेकरे त्यांनी घेऊन बसा ना, त्या आईनं जवळ घेऊन बसावं. म्हणजे आईबापांना सुद्धा कळत नाही आपलीच लेकरे ती. किती दुर्दैव आहे. अर्धा तास झालं मी सांगतोय तर त्यांना सापडाना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल. हो ऐका, गेलं किती कोटी रुपये आणले म्हणजे हा प्रसंग येईल मला सांगा.
विठ्ठला.
मी काय सांगत होतो गेलं डोक्यात माझ्या. मी तुम्हाला सांगत होतो विचारानं शूर असलेली माणसं फार कमी. वय वाढलं का 75व्या वर्षाचा AmrutMahotsav होईल असं नाही. ज्ञानोबाराय म्हणले सांडणं वेगळं आणि आपोआप टाकणं वेगळं, बरं का, बरं का, सोडणं वेगळं आणि टाकणं वेगळं. माझा मित्र मी चाललो होतो रस्त्याने, एकानं म्हैस धरली होती. म्हणलं बघ याला म्हशीनं कसा बांधलाय. तो म्हणला शेवाळे महाराज एवढे बुद्धिवान तुम्ही, म्हशीनं मला बांधलं नाही, मी म्हशीला धरलंय. काय धरलंय? मी म्हणलं म्हशीनच तुला बांधलंय. म्हणला तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय.
बुवा लोक शानी राहिली नाही. मी म्हणलं असं कसं, म्हशीनच तुला बांधलंय, त्यानं 10-5 जमा केले. म्हणला बघा हे म्हणतात म्हशीनं मला बांधलंय, सांगा रश्शी कुणाच्या हातात. म्हणलं निकाल लावू का लगेच? म्हणला लावा. म्हणलं तू म्हशीला मोकळं सोड, पुढं कोण पळतंय आणि मागं कोण पळतंय याच्यावरून कळण कुणी कुणाला बांधलंय. तुम्हाला नाही कळालं तर पहा उद्या कळन, तसं काही चिंता करू नका. बांधलेले तुम्ही आम्ही, आम्हाला काय कळत असतंय हो? मला सांगा, ज्ञानोबाराय म्हणले सांडणं वेगळं, टाकणं वेगळं आणि सोडणं वेगळं. तुम्ही सकाळी कुत्रं घेऊन फिरायला जाता पहा, बरीच लोक जातात, त्यांना दुसरा मित्रच नसतो कोणी. ते कुत्र्याला घेऊन जातात आणि थोडंसं त्याला शिसू करायला सोडून देतात. सोडलं म्हणजे टाकलं का हो? सोडलं तर कधी धरता येतं, वाक्य ध्यानात ठेवा, पण टाकलं की धरता येत नाही. कुत्र्याची दावं सोडलं तुम्ही, साखळी सोडली, पकडता येतं, पण कपातला चहा सांडला भरता येत नाही. सांडला की परत आवरता येत नाही. तसं तुम्हाला अवगुण सांडता आले पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात ए भ्रमरा तू अवगुण सांड आणि
ऋण जुन ऋण झुन ऋण झुन ऋण झुन रे भ्रमरा, सांडी तू अवगुण
रे भ्रमरा,
सांडी तू अवगुण रे भ्रमरा.
ऋण झुनु ऋण झुनु ऋण झुनु ऋण झुनु ऋण झुनु रे.